अधिक पैसे कमवण्याच्या मोहात अनेक जण कमाविलेला पैसाही गमावून बसतात. सध्या लोकांना विविध प्रकारचे आमिष दाखवून हजारो लाखो रुपयांमध्ये गंडविले जात आहे. यात दिवसेंदिवस वाढ होताना दिसत असून आता अशीच एक घटना जळगाव शहरातून समोर आली आहे. शेअर बाजारात गुंतवणुकीचे आमिष दाखवून जळगावातील एका महिलेची तब्बल नऊ लाख ब्याऐंशी हजाराची फसवणूक करण्यात आली. जळगाव सायबर पोलिसात दाखल या गुन्ह्यात मुंबईच्या चेंबूर परिसरातून एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले आहे. अशरफ उमर सय्यद, राहणार हल्ली मुक्काम विष्णुनगर, म्हाडा वसाहत, चेंबूर असे अटक केलेल्या ठगाचे नाव आहे. जळगाव शहरातील विद्युत कॉलनी परिसरात राहणाऱ्या महिलेशी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान वेगवेगळ्या चार मोबाईल क्रमांकावरून सायबर गुन्हेगारांनी संपर्क केला. यात अपेक्स कंपनीमार्फत शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास मोठ्या प्रमाणावर नफा मिळवून देतो असे सदर महिलेला सांगितले. महिलेने तयारी दर्शविल्याने त्यांनी महिलेला अपेक्स नावाचे ऍप्लिकेशन डाउनलोड करण्याचे सांगून शेअर खरेदी करण्याच्या नावाखाली वेळोवेळी त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने नऊ लाख ब्याऐंशी हजार रुपये वेगवेगळ्या बँक खात्यातून मागवून घेतले. जळगाव सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.